आरक्षणाची गरज देशात सर्वात प्रथम शाहू महाराजांनी ओळखली. त्यानंतर एकोणीसशे वीसमध्ये आपल्या कोल्हापूर संस्थानात सर्वात प्रथम आरक्षण लागू केले. शाहू महाराज यांनी गंगाराम कांबळे या दलित समाजाच्या व्यक्तीला टाऊन हॉलजवळ हॉटेल काढून दिले. सुरुवातीला या हॉटेलमध्ये कोणी येत नसत, ही बाब शाहू महाराज यांनी ओळखल्यावर ते स्वतः तिथे चहा प्यायला येत असत. आपोआप त्यांच्या दरबारातील इतर मंडळींना चहा प्यावी लागायची. सामाजिक समतेचा आदर्श शाहू महाराज यांनी घालून दिला, असे प्रांजळ मत मुंबई प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी व्यक्त केले. आरक्षणाचे जनक आणि रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती गुरुवारी ठाणे महापालिका पत्रकार कक्षात साजरी करण्यात आली. या प्रसंगी महाराजांची प्रतिमा पत्रकार कक्षात लावण्यात आली. Bodhisatva Live महाराष्ट्र टॉकचे संपादक विवेक कांबळे यांच्या पुढाकाराने करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त राहुल लोंढे आणि ज्येष्ठ पत्रकार विवेक कांबळे यांच्यासह असंख्य पत्रकार उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी शाहू महाराज यांच्या कार्याचा गौरव केला. सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त राहुल लोंढे यांनीही शाहू महाराज यांच्या कार्याची महती सांगितली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आरक्षणाचे जनक रयतेचा राजा छत्रपती शाहू महाराज या तिन्ही महामानवांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे, त्या निमित्तानं खास मला बोलावणं केल्याबद्दल मी पत्रकार संघाचा आणि विकासचं मी मनापासून विवेक सॉरी विवेकचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विवेक विवेक
छत्रपती शाहू महाराज केवळ आरक्षणापुरते मर्यादित नाही. आरक्षण हा त्यातला सगळ्यात म्हणजे सामाजिक समतेचा सगळ्यात मोठा जो काही आपण इतिहास सांगितला जातो आरक्षणाच्या संदर्भातला, त्याची सुरुवात सामाजिक समतेची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांनी केली आणि ती आरक्षणाच्या माध्यमातून. म्हणजे देशात पहिल्यांदा आरक्षणाचा मुद्दा छत्रपती शाहू महाराजांनी ओळखला आणि त्यांनी तो प्रत्यक्षात अंमलबजावणी प्रत्यक्षात तो हे केला, राबवला आहे कोल्हापूर संस्थानामध्ये. ते ज्यावेळेला फिरायचे त्यावेळेला लोक असे वेगळ्या ज्या ज्या पद्धतीने बघायचे ना, लक्षात आलं की अरे जे काही वंचित घटक आहे, जो बहुजन घटक आहे, त्यांना मूळ प्रवाहामध्ये सामावून घेतलं जात नाही. त्यांनी सुरुवातीला त्यांनी कांबळे नावाच्या गृहस्थाला हॉटेल, गंगाराम कांबळे नावाच्या गृहस्थाला त्यांनी टाऊन हॉलच्या बाजूला हॉटेल काढून दिलं.
गंगाराम कांबळे.
ते हॉटेल काढून दिल्यानंतर प्रत्येक बघायचं बाबा तिथं कोणी जाते का नाही, पण अनेक वेळा त्याच्या लक्षात आलं की अरे आपण हॉटेल काढून दिलं पण जो सवर्ण वर्ग आहे तिकडे जातच नाही आहे. मग महाराजांनी स्वतः त्या हॉटेलमध्ये जाऊन सकाळी कामकाज तिथं करायचं म्हटलं, सकाळचं कामकाज जे असेल ते आपण ते गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये करायचं. आणि त्यानिमित्तानं महाराज गेल्यामुळे सगळे त्यांचे पदाधिकारी सगळे जे अष्टप्रधान मंडळ तिकडे जायचं आणि महाराजांनी चहा घेतल्यामुळे बाकी सगळ्यांना चहा घ्यायची, घेतल्याशिवाय गत्यंतर वळायचं नाही. अशा पद्धतीने त्यांनी सुरुवात केली. अजून एक किस्सा महाराजांच्या बाबतीत सांगितला जातो, ज्यावेळेला तिथं एक कसबा वडाला तिथे घोड्यांचं हे आहे सगळे, हां, तर तिथे ब-, एक तर बऱ्याच लोकांनी सांगितलं की महाराज तुम्ही असं, अ, ह्या आरक्षणावरती एवढं आग्रही का, का म्हणजे कशासाठी तुम्ही एवढा हे करता, पुढाकार म्हणजे ह्यासाठी घेता. त्यांनी म्हटलं त्या सगळ्या अष्टप्रधान मंडळाला आणि बाकीच्या अशा पद्धतीचे जे काही, अ, मंडळी होती त्यांना म्हटलं तुम्ही त्या कसबा वडाला या, त्याला काय ते पर-, नाव आहे, ते नाव मला आठव-, आठवत नाही, तर घोड्यांचं तिथं सगळ्यांना सगळ्या घोडे असे तिथं बांधलेले असायचे, त्यांना तिथं त्यांचं सगळं घोड्यांचं सगळं एक हे होतं तिथे. तर त्यांनी सांगितलं त्यांच्या व-, सेवकाला सांगितलं म्हणजे काय करा की म्हणजे जे आता, अ, सगळा जो चारा आहे तो मध्ये आणून ठेवा आणि सगळ्या घोड्यांना एकत्रित तुम्ही सोडायचं, एकाच वेळेला सोडायचं. तर, अ, सेवकाच्या लक्षात आलं की महाराज असं काय करतायत, त्यांनी सगळा चारा मध्ये आणून ठेवला आणि एकाच वेळेला सगळ्या घोड्यांना, अ, सोडलं. त्यातले धष्टपुष्ट जे घोडे होते त्यांनी सगळ्यांना बाकीच्यांना मागे टाकून मो-, ढकलून त्यांनी तो सगळा चारा फस्त केला. त्या अष्टप्रधान मंडळाच्या लक्षात आलं की नाही, महाराजांचं जे म्हणजे त्यांना जे काय सांगायचं होतं तो संदेश त्यांना क्लिअर कट पोचला. आणि अशा पद्धतीने त्यांनी सामाजिक समतेची जी काही, अ, गुढी उभा केली ते अशा पद्धतीने उभा केली. आज आपण, अ, आरक्षणाविषयी अनेक वाद विवाद आहेत, त्याच्याविषयी, अम, चर्चा तर्क वितर्क मांडले जातात, परंतु त्याचं मूळ कारण शाहू महाराजांनी त्यावेळेला, अ, सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं होतं की बाबा आरक्षणाची गरज काय आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की हा दूरदृष्टी असलेला मोठा राजा होता. आज, आज आपण पाण्याच्या समस्येविषयी बोलतोय, त्यांनी राधानगरीमध्ये मोठं धरण त्या काळात बांधलं होतं, ते धरण आजही जसंच्या तसं आहे. म्हणजे त्याला कधी गळती लागली असं झालेलं नाही की ते पूर्ण काय थोडं चिरे गेले तर त्याला कु-, कुठे त्या भेगा पडल्या असं अजिबात नाही. एवढं मोठं धरण त्या काळात त्यांनी, अं, मला वाटतं की अठराशे साठ, मला तर आकडा, आकडा म्हणजे साल माहिती नाही, पण त्या काळातलं धरण आज अनेक वर्षे झाली तर जसंच्या तसं आहे. म्हणजे बघा ते, ती दूरदृष्टी बघा महाराजांची की केवळ आरक्षण नाही, केवळ पाणी समस्या नाही, केवळ नियोजन नाही, ह्या सगळ्या घटकांवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी कोल्हापूरची रचना केली आणि त्या अनेक ठिकाणी त्याचं उदाहरणं दाखल केले. शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा इतिहास हा अनेकांना प्रेरणादायी ठरत होता, आजही प्रेरणादायी ठरतोय. ज्यांना कोणाचं पाण्याचं नियोजन करायचं असेल त्यांनी ते, अ, तिकडचं धरण, राधानगरीचं धरण जाऊन बघावं, त्यांना कळेल की बाबा की महाराजांची दूरदृष्टी काय होती. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचा इतिहास आज लोकांपर्यंत जायला पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. त्यावेळेला बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की आरक्षण कशाला गरज आहे. मला मी आरक्षणाचं समर्थन करत नाही, परंतु खरंच ज्यांना आरक्षणाची गरज आहे, म्हणजे मी त्या समाजातून आलेला आहे, मला माहिती आहे, मला आरक्षणाची गरज नाही, मी घेतलेले नाही, माझ्या मुलासाठी घेतलं नाही, परंतु खरंच समाजातल्या शेवटच्या माणसाला आरक्षणाची गरज आहे, त्याला ते मिळायला पाहिजे. कारण का हजार वर्ष, मला अजून एक किस्सा या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किस्सा सांगावासा वाटतो. तो एकदा प्रज्ञा अत्रे हे बाबासाहेबांना भेटायला गेले होते आणि त्यांनी निरोप पाठवला बाबासाहेबांना. त्यावेळेला ते गांधीजींचे समर्थक होते आणि बाबासाहेबांच्या विरोधात मराठामधून सातत्याने ते लिखाण करत होते. किस्सा अतिशय, अ, उद्बोधक आहे आणि प्रकी अत्रेंनी त्यांच्या स्वतःच्या पुस्तकात तो किस्सा लिहून ठेवलेला आहे. ते गेले बाबासाहेबांना भेटायला आणि त्यांनी निरोप पाठवला बाबासाहेबांच्या शिपायाला की आंबेडकरांना सांग की अत्रे आलेत म्हणून. बाबासाहेबांच्या शिपाईने सांगितलं की साहेब अत्रे साहेब आले म्हणून. साहेबांना फक्त पाच मिनिटं थांबायला सांगून सांगितलं बाबासाहेबांनी. पाच दहा मिनिटं झाल्यानंतर काही निरोप येत नव्हता आतून बाबासाहेबांकडून. अत्रे थोडे अस्वस्थ झाले, म्हणजे माझ्यासारख्या माणसाला डॉक्टर आंबेडकरांनी कसं काय थांबवून ठेवलं. परत दहा पंधरा मिनिटांनी त्यांनी सांगितलं, म्हणजे सांग साहेबांना सांग अत्रे आलेत म्हणून. परत शिपाई आतमध्ये गेला आणि आंबेडकरांना सांगितलं की बाबासाहेब अत्रेंनी आठवण करून दिली लेक्चर संदर्भात, अजून थोडा थांबायला सांग. असं करत करत एक तास गेला. अत्रे अतिशय हे झाले, रागावले, म्हणाले ही काय पद्धत आहे. आणि ते एकदम अशा रागाच्या बोलला तो पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आतून आले. अत्रेला म्हटलं की अत्रे साहेब, तुम्हाला फक्त मी एक तास थांबवलं तरी तुमच्या एवढा तिळपापड झाला. माझे लोक हजारो वर्षे वाट बघतायत त्या अधिकाराची, तर त्यांनी कशा पद्धतीने रिॲक्ट व्हायला पाहिजे. त्यावेळेला आचार्य अत्रेंना कळलं की नाही खरंच आपण काहीतरी चूक केली. आणि त्या दिवसापासून आचार्य अत्रेंनी बाबासाहेबांचं काय म्हणते त्यांच्या प्रेमात पडले आणि त्यातून त्यांना एक वेगळा अध्याय सुरू झाला. हे असे अनेक हे इतिहासाच्या हे हे आहेत गोष्टी आहेत, त्या गोष्टी नाही आहेत, तो इतिहास आहे. तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण त्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना कळायला पाहिजे आरक्षण कोणासाठी आहे. फक्त आरक्षणाचा मुद्दा नाही, अनेक सगळ्या म्हणजे सगळ्यांनी मुख्य प्रवाहामध्ये यायला पाहिजे. असं होतं की आरक्षणामुळे सामाजिक प्रतिष्ठा अजूनही वाढलेली नाही. कारण का आजही तुम्ही खेडेगावात गेला, कितीही मोठा अधिकारी जरी झाला, समाजात त्या गावात गेल्यानंतर त्याच पद्धतीने अजून ती वागणूक मिळते. त्यामुळे याचे वेगळ्या पद्धतीने याचे वेगळे अँगल्स आहेत, त्याचे वेगळे विचार आहेत, ते विचारांच्या अनुषंगाने चर्चा घडायला पाहिजे. केवळ मला आरक्षणामुळे नोकरी लागली म्हणून माझी सामाजिक प्रतिष्ठा वाढते असं अजिबात झालेलं आजही होत नाही आहे. तर तो हा सगळा दृष्टिकोन जो आहे माणूस समाज तो तो दृष्टिकोनच मुळात बदलण्याची गरज आहे. कारण हा जोपर्यंत हा दृष्टिकोन बदलत नाही तोपर्यंत आरक्षण किती पन्नास टक्के द्या, ऐंशी टक्के द्या, तुमच्या मूळ मनोवृत्तीमध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत आरक्षणाचा सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने काही उपयोग होणार नाही असं मला वैयक्तिक वाटतं. माझे माझं मत चुकीचं असू शकतं, परंतु ह्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चर्चा होण्याची गरज आहे. त्यामुळेच छत्रपती शाहू महाराज हे मोठे होतात, मोठे ठरतात. कारण त्यांनी ही त्यावेळेला ती सामाजिक समतेची जी त्यांच्या त्यांच्या मनामध्ये जी काही संकल्पना होती त्याची मुहूर्तमेढ त्यांनी त्यावेळेला रोवली होती. आणि म्हणून अशा अशा या महामानवाला आपण आज अभिवादन करण्यासाठी जमलो आहोत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने माझ्या वैयक्तिक स्वरूपात मी त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. परत एकदा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा आदर्श करा असा संदेश ज्यांनी समाजाला दिला ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्वत्तेला, संघर्षाला, त्यागाला, कष्टाला मी मानाचा मुजरा करतोय. आणि जी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं, जी परंपरा होती, जो उद्देश होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन जे स्वराज्य घडवलं, त्या स्वराज्याला ज्यांनी चालना दिली ते छत्रपती शिवरायांचे कोल्हापूर गादीचे पुढचे वंशज त्या काळातले आपण ज्यांना आरक्षणाचे जनक म्हणतो, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, आज यांची जयंती फक्त ठाण्यातच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर जिथं जिथं डॉक्टर आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी खऱ्या अर्थानं समाजात आणलं, मान दिला, पुढे आणलं, ते छत्रपती शाहू महाराजांना संपूर्ण जगामध्ये सं मानवंदना देण्यात येत आहे. आणि आज या ठाणे महापालिकेच्या पत्रकार कक्षामध्ये विवेक कांबळे असेल, विकास असेल, सर्व पत्रकार मंडळीच्या सहकार्यानं आज ही जयंती पहिल्यांदाच मला वाटतं साजरी होते. मी त्याबद्दल पत्रकार संघाचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय संदीप माळवी साहेब उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. माळवी साहेबांनी अत्यंत आपल्या ज्यांनी जे दहा मिनिटाचं आपलं संपूर्ण मनोगत व्यक्त केलं, त्या मनोगतामध्ये त्यांनी छत्रपती शाहू महाराजांचं कार्य, छत्रपती शाहू महाराजांची भूमिका, छत्रपती शाहू महाराजांचं जीवन हे त्यांनी आपल्या पूर्ण शब्दांमधून या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे त्या व्यतिरिक्त पुढे काय सांगायचं हा प्रश्न मला आहे. परंतु मला आज वाटते की आज या पत्रकार कक्षामध्ये जे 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 पत्रकार नवीन येत आहेत किंवा पत्रकारिता शिकतायत किंवा पत्रकार झाल्यानंतर झाल्यानंतर आज पत्रकारिता क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत, त्या सगळ्या पत्रकारांनी मला वाटतं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील किंवा जे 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 संत विचारवंत या महाराष्ट्रात होऊन गेलेत, ज्यांनी या महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्र पुढे नेला, महाराष्ट्र देशाच्या बाहेर ते संत महंत विचारवंत घेऊन गेलेत, महापुरुष घेऊन गेलेत, त्या संपूर्ण महापुरुषांचं विचारांचं जतन या आजच्या काळातल्या पत्रकारांनी करणं गरजेचं आहे. आज फक्त छत्रपती शाहू महाराजांची आपण तसबीर ठेवली, आपण दोन मिनिटं उभं राहिलो, त्यांच्या नावाने घोषणा दिला, जयघोष केला, प्रमुख पाहुण्यांनी दोन मिनिटं मार्गदर्शन केलं म्हणजे जयंती तिथपर्यंत संपत नाही. तर छत्रपती शाहू महाराजांनी उभं आयुष्य हे कुठल्या व्यवस्थेमध्ये घालवलं की छत्रपती शिवरायांचे वंशज असताना सुद्धा, एवढा मोठा महाल असताना सुद्धा, पॅलेस असताना सुद्धा, मोठी व्यवस्था असताना सुद्धा एक राजा हा सामान्य जनतेसाठी कस्ता रस्त्यावर उतरला होता. एक राजा त्या काळी जेव्हा जाती व्यवस्था ही पोखरली होती, तिथे पूर्णपणे सवर्णांनी अतिशय त्या व्यवस्थेवर कब्जा केला होता. त्या काळी जे चतुर्थ श्रेणी असतील, कामगार असतील किंवा ज्यांना आपण शूद्र म्हणतो, अशी जी व्यवस्था ज्या मनुस्मृतीने तयार करून ठेवली होती, त्या काळात गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला झाडू खराटा लावून त्या काळात लोकांना रस्त्याने जावं लागायचं. त्यांची सावली पडली तरी विटाळ समजून काही जण नदीवर जाऊन विहिरीत जाऊन आंघोळ करायचे. त्यांनी फक्त जाताना त्या मडक्यातच थुकावं आणि जाताना त्यांची कुठलेही पावलाचे ठसे उमटू नयेत म्हणून तो खराटा त्यांनी तो मारत जावा, जमीन साफ करत जावी. अशा व्यवस्थेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी इतिहास घडवला. छत्रपती शाहू महाराज आहेच, पण त्या काळामध्ये त्यांच्यापूर्वी महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई असतील, यांनी तो इतिहास घडवला. सामाजिक समतेची मुहूर्तमेढ त्यांनी त्या काळी रोवली. महात्मा फुले नंतर छत्रपती शाहू महाराज आले आणि शाहू महाराजांनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती परंपरा पुढे नेली. त्यामुळे आज महाराष्ट्रातला असेल किंवा देशातला असेल, ह्या व्यक्ती जर नसत्या तर आज सुद्धा समाजामध्ये कुठंतरी कुठल्या तरी गाव कुसाच्या बाहेर आजही तो समाज हितपत पडला असता. मला वाटतं तो समाज आज मोठ्या पदावर बसलाय, अधिकारी झालाय, मोठ्या व्यवस्थेत गेलाय. त्यामागे खरे कष्ट छत्रपती शाहू महाराजांचे आहेत, महात्मा फुलेंचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे मला वाटतं की आज त्यांची जयंती जरी असली सव्वीस जून, पण त्यांच्या विचारांची जयंती तीनशे पासष्ट दिवस झाली पाहिजे.